मम्मी, नागपंचमीसाठी काय बनवणार आहेस तू?
आज आपण हळदीच्या पानातले पातोळे बनवूया. पातोळे बनवण्यासाठी साहित्य काय आहे ते बघूया. आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ बासमती तांदळाचं आहे. आपल्याला नारळ लागेल, गूळ आहे, गूळ आपण किसून घेतला आहे. आपल्याला हिरवी वेलची लागणार आहे, साजूक तूप लागेल. आणखीन आपल्याला सर्वात आधी लागणार आहेत हळदीची पानं. हळदीची पानं विकत आणायची गरज नाही. मी हळद लावले, छान पानं आलेत, आपण बघूया. चल हे बघ रुचू, हळद लावले किती छान आले ना. एकच छोटंसं हळकून लावलं होतं मी. आपण पानं काढून घेऊयात. बघ ताजी ताजी पानं काढली ना, किती छान सुगंध येतोय. आपण 5-6 पानं काढून घेऊया. आपण हळदीची पानं काढून घेतले, धुतले, पुसून कोरडी करूयात. पानं आपल्याला दोन्ही बाजूने पुसून घ्यायचे. पानं आपण घरी लावलेल्या हळदीचे आहे, त्याच्यामुळे पानं मोठी पण आहेत आणि किती छान आहेत, एकदम हिरवीगार. आपण बाजारातून आणतो तेव्हा त्यांनी कधी काढलेले असतात, आपण आणेपर्यंत थोडी पिकलेली येतात मग. पण पानाच्या शिरा ज्या मोठ्या आहेत ना, थोड्या कापून घेऊया, म्हणजे आपल्याला पीठ भरायला बरं पडेल. हळूवार कापायचे, नाहीतर मग पान फाटलं जातं. असं वरच्यावर कापून घ्यायचं आहे. पानाच्या शिरा काढून घेतल्या म्हणजे पान आपल्याला मोडायला बरं येतं. पीठ भरल्यावर आरामात असं मोडता येईल. हळदीची पानं धुवून पुसून झाले. आता आपल्याला नारळ फोडायचा. पण नारळ फोडतो आपण तर पाण्यामध्ये ना सर्व कचरा पडतो, म्हणून नारळ आधी पाण्याने ओला करून घ्यायचा. छान गोल नारळ फुटला. असा फुटला म्हणजे किसायला बरं पडतं. नारळ फोडण्याच्या आधी आपण नारळ भिजवून घेतला होता, त्याच्यामुळे किती छान गोल नारळ फुटला आहे. असं खोबरं गोल असल्या वाट्या म्हणजे किसायला बरं पडतं. आणि हे बघा, आपल्या नारळाच्या पाण्यामध्ये अजिबात कचरा नाही पडला. मी नारळ किसून घेते. आपलं खोबरं किसून झालं आहे. आपण वाटीमध्ये भरून बघूया खोबरं किती आहे ते, म्हणजे त्या अंदाजाने आपल्याला गूळ घेता येईल. एक वाटी खोबरं आहे, आपल्याला अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ जास्त लागत असेल तर आणखीन थोडा वाढवला तरी चालेल. आणि एक वाटी खोबरं, त्याच्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतला आहे. चला आता सारण बनवायला घेऊया. कढई गरम झाले, एक चमचा साजूक तूप घालूया. गॅस बारीक ठेवायचा आहे. आधी आपण खोबरं घालूया. आपल्याला थोडा वेळ खोबऱ्याचं पाणी सुकेपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं आपण 1 मिनिट परतून घेतलं आहे. आता गूळ घालूयात. गूळ घालून बारीक गॅसवर खोबरं परतायचं आहे. साजूक तुपामध्ये गूळ आणखीन खोबरं घातलं का काय छान सुगंध येतो. आणखीन वेलची घातली ना आणखीन सुगंध वाढतो. गूळ विरघळायला लागला आहे. आता मिक्स करत राहायचं आहे. सारण परतायला आपल्याला 5 मिनटं झाले. साईडला तूप जमा होत आहे, म्हणजे आपलं सारण झालं आहे. आता जास्त भाजायचं नाही, नाहीतर मग गूळ आणखीन खोबरं कडक होईल. गॅस बंद करते. थोडा वेळ मिक्स करायचं आहे. कुटून घेतलेली वेलची घालूयात. वेलची ताजी ताजी कुटली ना तर छान सुगंध येतो मग, आणि चव पण चांगली लागते. सारण थंड होतं आहे तोपर्यंत पिठाची उकड घेऊया. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता पाणी गरम करायला ठेवूया आणि आपल्याला उकळून घ्यायचं आहे. अर्धा चमचा तूप लागणार आहे, तूप घालूयात. मिक्स करून घ्यायचं आहे. चिमूटभर मीठ घालते.
पाणी एकदम चांगलं उकळवायचं आहे. गॅस बारीक केला आहे. पाण्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेते. पीठ मिक्स करायचं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करते. पीठ आपण 5 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे छान मुरलं जाईल. पीठ थंड झालं आहे, ताटात काढून घेऊया, म्हणजे आपल्याला मळता येईल. पण गरम पाणी घेतलं आहे, गरम पाण्याच्या हाताने पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी लावायचं. पीठ छान आपलं मऊ झालं आहे. नागपंचमी म्हणजे आपला पारंपरिक सण. गावी किती मजा असते. सकाळी सर्व आवरलं की देवळात जायचं, नागोबाच्या वारुळाला पूजा केली, अख्खा दिवस झिम्मा फुगड्या खेळायचं. नागपंचमी झाली की गावी झिम्मा फुगड्या खेळायला सुरुवात होते. पीठ एकदम छान झालं आहे, मऊ लोण्यासारखं. त्याच्यातला एक गोळा काढून घेऊया. हाताला पाणी लावायचं आहे, तूप किंवा तेल लावायचं नाही. पीठ चांगला हातावर गोळा बनवून घेऊया. पिठाचा गोळा पानावर ठेवायचा, आणखीन पाण्याच्या हाताने थापून घ्यायचा. हातावर पारी करायची नसेल तर असं केले तरी पण चालते, हे पण लगेचच होत आहेत. छान आपण एकदम पातळ पारी केले. जाड पारी झाली मग काय होतं, खायला गेलं पातोळा का मग पीठ पीठ लागतं सर्व. सारण भरूयात. सारण ठेवलं की थोडं पसरवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पान बंद करता येईल. पान घेऊन असं बंद करायचं. बघा किती सोपी पद्धत आहे पातोळे बनवायची आणि पटकन होतात, काही वेळ पण लागत नाही. पान असं फिरवून घ्यायचं. हे किती छान पातोळा बनवून झाला. आपण राहिलेले सर्व पातोळे बनवून घेऊया. स्टीमरला थोडंसं तेल लावते, म्हणजे आपले पातोळे चिटकणार नाहीत. पूर्ण भांड्याला लावून घ्यायचे. पातोळे ठेवूया, बघू एका वेळेला किती बसतात. पाणी उकळवून घेतलं, त्याच्यावर आपण हे स्टीमरचं भांडं ठेवूयात. पाचोळे आपल्याला 10 मिनटं वाफवून घ्यायचे. पातोळे आपण वाफवून थंड केलेत, बघूया. पातोळे आपण उघडून बघूयात कसे झाले. बघा किती छान झालेत आपले पातोळे, अजिबात कुठे फुटले नाही किंवा सारण बाहेर आले नाही. पातोळे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. एक पातोळा आपण कापून बघूया, सारण किती छान भरलं गेलं आहे. आपल्या पातोळ्यांचा रंग पण किती छान दिसतोय. साजूक तूप घालूयात. तुपाबरोबर खाल्ले ना एकदम छान लागतात. आपण खाऊन बघूया कशी चव लागते. आपण जेव्हा सारण तयार केलं तेव्हा साजूक तूप घातलं, गूळ, खोबरं, आणखी थंड झाल्यावर वेलची घातली. सर्वाची चव ना एकदम चांगली येते. ह्या नागपंचमीला असे पातोळे बनवून बघा, घरच्यांना नक्कीच आवडतील. आपण पातोळे हळदीच्या पानात वाफवलेत. हळदीच्या पानाचा सुगंध ना घरभर पसरलाय.